Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
समोरून अमोल बाबर जरी असले तरी त्यांना आम्ही पाडू, पडळकर गटाच्या उमेदवाराचा इशारा. मयुरेश गुळवणी काय म्हणाले? प्रभाग क्रमांक नऊ मध्ये होणार जोरदार फाईट.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
विटा नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक नऊमधून भारतीय जनता पार्टी पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मयुरेश विवेक गुळवणी हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. अ, तुम्ही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय, काय सांगाल?
मी प्रभाग नऊमधनं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी उमेदवारी केलेली आहे. प्रथमतः मी पडळकर साहेब, माजी आमदार सदाभाऊ पाटील साहेब, माजी नगराध्यक्ष वैभवजी पाटील आणि अशोकभाऊ गायकवाड यांचे धन्यवाद करेन की माझ्यासारख्या नवख्याला भाजपमध्ये अधिकृत उमेदवार म्हणून मला त्यांनी सगळ्यांनी एक एक मतानं उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल मी आधी त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो.
अ, तुम्ही या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीत अ, आता अर्ज भरलेला आहे, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही या ठिकाणी समोर आलेला आहात?
मी उमेदवार म्हणून लोकांच्या ज्या काही समस्या आहेत, लोकांना काय लागतं, वेळेवर पाणी आलं पाहिजे, चांगल्या प्रेशरनं पाणी आलं पाहिजे, कचरा वेळेवर उच उचलला गेला पाहिजे किंवा रस्ते व्यवस्थित पाहिजे, मग तो गल्लीबोळ असू दे, रस्ता करत असताना गटारीची व्यवस्था पाहिजे, गटारी जा झाल्या तर त्या व्यवस्थित झाल्या पाहिजे, त्याचा स्लोप व्यवस्थित झाला पाहिजे जेणेकरून ते पाणी तुंबणार नाही, स्ट्रीट लाईट पाहिजेत आणि प्रशासनात ज्या ज्या काही अडचणी नागरिक म्हणून त्यांना साम मतदारांना गरज असते त्या एक लोकप्रतिनिधीमधून ती माझी किंवा सर्व लोकप्रतिनिधी एक नैतिक जबाबदारी असते की त्या प्रशासनामध्ये त्या मतदारांना कसलीही अडचण येता कामा नये. ही एक लोकप्रतिनिधीमधून म्हणून ही सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि मी ते काम माझं कर्तव्य समजून ते योग्य रीतीने मी ते काम पार पाडेन असं मला खात्री वाटते.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत आहात, पडळकर गटात सक्रिय आहात, आता तुम्ही हा वार्डच का निवडला काय?
माझे आजोबा कैलासवासी चिंतामणी कोंडोपंत गुळवणी तथा अण्णा म्हणून जे विट्याला परिचित होते, आता जो आत्ता प्रभाग नऊ आहे तो मूळचा हा प्रभाग माझ्या अण्णांनी, माझ्या आजोबांनी हा लढलेला होता. आता तो नऊ आणि दहामध्ये थोडा विभागला गेला, पण हा मूळचा त्यांचा वॉर्ड होता आणि मी माझं नशीब समजतो, मी भाग्यवान समजतो की मला त्याच वॉर्डमधनं लढायची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो.
या प्रभागात तुम्ही उतरला आहात, तुमच्यासमोर विरोधी गटातून अमोल बाबर यांचं नाव आहे, ते देखील तुमच्या विरोधात शड्डू ठोकू शकतात.
आता उद्या शेवटचे दिवस आहे अर्ज माघारीचा बहुतेक, अजून तरी ऑफिशियली डिक्लेअर काय झालं नाही की तेच आहे, पण ते असले तरी काय हरकत नाही. शेवटी लोकशाही आहे, कोणी कोणाच्या विरोधात लढू शकतं आणि जरी ते आले तर मी ताकदीनं मैदानात उतरलेलो आहे आणि किंबहुना जे विरोधकांच्या मनात आहे ते पण माझ्या मनात आहे, असं पण समजायला काय हरकत नाही. त्यामुळं पुढचा उमेदवार बलाढ्य आहे असं समजून मी नेटाला का नेटानं काम करायला लागलो आणि मला शंभर टक्के यश मिळेल. मतदार राजा माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहील. कैलासवासी अण्णा आणि हनुमंतराव साहेबांच्या आशीर्वादाने शंभर टक्के मी मैदान मारीन ह्याची मला पूर्ण टक्के खात्री आहे.
तुम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहात. समोर जर बघितलं तर अमोल बाबर हे यापूर्वी निवडणुका र खेळलेल्या आहेत. बलाढ्य उमेदवार असताना धाकधूक आहे थोडी?
नाही, तसं मला काय अजिबात धाकधूक वाटत नाही. हे बघा, शेवटी मतदार हा राजा आहे. आता जुन्या काळी इंदिरा गांधी पंतप्रधान असताना पण एका सामान्य माणसानं त्यांना शह दिलाच ना, की म्हणून तसंही काहीतरी होईल.
बरं, आता पडळकर आणि पाटील या दोघांनी मिळून विट्याची सत्ता घेण्याचं ठरलंय, काय वाटतंय तुम्हाला?
आता आम्ही सगळे भाजप म्हणून एकत्र लढतोय. मग सदाभाऊ आहेतच, पडळकर साहेब आहेतच आणि अशोक भाऊ पण आहेत. आम्ही सगळे इथे इथं गटतट काही नाही, आम्ही सगळे एक दिलानं एक मुखी आम्ही सगळे एकत्रपणे काम करतोय आणि शंभर टक्के सत्तावीस शून्य केल्याशिवाय आम्ही सगळे राहणार नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं, हे होते मयुरेश गुळवणी. प्रभाग नऊमधून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. समोर अमोल बाबर जरी बलाढ्य उमेदवार असले तर त्यांना ताकदीनं आम्ही पाडू असा देखील विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.